स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य भरतीचा निकाल आणि तुमचा रिझल्ट संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुमचा कट ऑफ किती लागणार आहे कॅटेगरीनुसार संपूर्ण अपडेट जे आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुमचा निकाल कधी लागणार आहे ती पण आपण माहिती बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथं बघू शकता की तुमचा जो रिझल्ट आहे तर तुमच्या रिझल्टची तारीख पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी. बघा, एक्सपेक्टेड तारीख तुम्ही इथे बघू शकता, जानेवारीमध्ये तुमचा जो रिझल्ट आहे तो तुमचा लागू शकतो मित्रांनो. ठीक आहे, इथं बघू शकता तुम्ही आरोग्य विभाग. ठीक आहे, तुमचा जो रिझल्ट आहे त्या संदर्भात मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देणार आहे. तर बघू शकता एक्सपेक्टेड जानेवारीमध्ये तुमचा जो रिझल्ट आहे तो इथं देण्यात आलेला आहे. इथं लागू शकतो रिझल्ट, ठीक आहे, जानेवारी महिन्यात. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो मी तुम्हाला आता म्हणजे तुमचा कट ऑफ किती लागणार आहे कॅटेगरीनुसार. तर बघू शकता तुम्ही इथं तुमचा जो कॅटेगरीनुसार कट ऑफ आहे मित्रांनो बघा 165 ते 170 असा लागणार आहे जनरल. अदर कॅटेगरी बघू शकता मित्रांनो, OBC 155 ते 160, शेड्यूल्ड कास्ट SC बघा 140 ते 150 आणि शेड्यूल कास्ट ST बघा 120 ते 130 असा तुमचा जो कट ऑफ आहे आरोग्य विभागाचा तो लागणार आहे मित्रांनो. लवकरात लवकर तुमचा जो निकाल आहे तो पण जाहीर होणार आहे. तर मित्रांनो आता जे जागा आहेत कोणत्या विभागामध्ये किती जागा रिक्त आहेत ती पण माहिती आपण बघणार आहोत. तर पुढे बघा मित्रांनो तुम्ही, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता आरोग्य विभागामध्ये आता रिक्त जागांची आपण माहिती बघणार आहोत. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. तसेच मित्रांनो बघा, तर महत्त्वाचा पॉईंट बघा आपण इथं बघूया की आरोग्य विभागामध्ये बघा, आरोग्य विभागात ऑक्सिजन 23,112 पदे रिक्त आहेत. बघा सर्वात जास्त रिक्त पदे आहेत. तसेच मित्रांनो तुम्ही इथं समोर बघू शकता, बघा रिक्त पदांची माहिती इथं समोर दिलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही गट अ गट ड रिक्त पदे बघा, पदोन्नती भरण्याची पदे, एकूण पदे, रिक्त पदे, संपूर्ण जे अपडेट आहे इथं देण्यात आलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये जर काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो सबस्क्राईब करून चॅनलला लाईक शेअर जरूर करा. तुमच्या एक लाईकमुळे मला प्रोत्साहन भेटते आणि तुमच्यासाठी अजून नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला लाईक जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.